मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय. आषाढी वारी निमित्त शेतकऱ्यांना मिळणार नमो शेतकरी योजना व पीएम किसान योजना दोन्ही योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आषाढी वारी निमित्त जमा करण्याचा मोठा निर्णय बैठकीमध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाने राज्यातील एक कोटी चाळीस लाख शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. अखेर मंत्रिमंडळाचा निर्णय आता झालेला असून बळीराजाला मदतीचा हात दिला जात आहे. आजपासून पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे खात्यामध्ये हस्तांतर होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यातील दहा बँका आणि बारा जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सकाळपासून प्रत्येकी चार हजार रुपये जमा होत आहे. नमो शेतकरी योजनेचे दोन हजार, पीएम किसान योजनेचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये आता दोन्ही हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. ही पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेबद्दल सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आज समोर आलेली आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सकाळपासून सुरुवात झालेली आहे. गेल्या एक महिन्यापासून शेतकरी बांधव पैसे जमा होतील अशा आशावर बसले होते, परंतु आज ती प्रतीक्षा संपलेली आहे. सरकारने यावर मोठा निर्णय घेऊन थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे सोडले गेले आहेत. जर तुमची bank State Bank of India, Bank of Baroda, Bank of Maharashtra, Bank of India, Post Office, H D F C Bank ही जर बँक असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे किंवा जिल्हे व मध्यवर्ती बँक किंवा तुमच्या गावातील एखादी खाजगी संस्थेची बँक असेल तर तुम्हाला देखील पैसे मिळण्यात येणार आहे. तर बघा, सरकारने तातडीने पैसे काढून घेण्याचे आवाहन शेतकऱ्यांना दिले आहे, कारण बँकांनी पैसे कापणे सुरू केले आहे. प्रत्येक बँकेचा एक नवीन नियम की खात्यामध्ये किमान शिल्लक रक्कम असावी लागते, परंतु शेतकरी पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाल्यावर लगेच सर्व पैसे काढून घेतात. यामुळे बँकांना आता शिल्लक रकमेच्या नावाखाली पैसे कापत आहे. त्यामुळे सरकारने तातडीचे पैसे काढून घेण्याचे आदेश हे शेतकऱ्यांना दिलेले आहे. पैसे बँकेत पडल्यास लगेच पैसे कटू शकतात, अन्यथा तुम्हाला पैसे काढून घेणे गरजेचे आहे, नाहीतर तुमचे पैसे कटू शकतात. आता नेमकं कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार नाही हे आपण जाणून घेऊया. बघा, सरकारने मागील तीन महिन्यांपासून शेतकऱ्यांची सखोल चौकशी केली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे तुमचे उत्पन्न तपासले गेले आहे. तुम्ही पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा अर्ज भरताना उत्पन्नाचा दाखला जोडला होता.
जर तुमचे वार्षिक उत्पन्न पाच लाख किंवा दहा लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेतून वगळण्यात येणार आहे. सरकारचा उद्देश गोरगरीब शेतकरी बांधवांना पैसे मिळावे हाच उद्देश शेतकरी बांधवाला या ठिकाणी मिळणार आहे. कारण मोठ्या शेतकरी बांधवांना हे पैसे मिळणार नाही, जे गरीब शेतकरी बांधव आहे यांनाच पैसे मिळणार. पुढील महत्त्वाचा नियम असा आहे, ज्या शेतकऱ्यांकडे जास्तीत जास्त, लक्षामध्ये घ्या, जास्तीत जास्त जमीन आहे त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुमच्याकडे वीस किंवा तीस एकर किंवा चाळीस एकर जमीन असूनही तुम्ही पीएम किसान नमो शेतकरी योजनेचा अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तसेच ज्या शेतकरी बांधवांच्या घरामध्ये सरकारी नोकरीला कोणी लागलेला असेल, उदाहरणार्थ पोलीस, महानगरपालिका, महसूल विभाग, तहसील कार्यालय, त्यांनाही हा लाभ दिला जाणार नाही, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी आजच्या बैठकीमध्ये दिलेली आहे. जर दोन हजार चोवीस किंवा दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या घरातील कोणताही एखादा सदस्य पोलीस, मिलिटरी किंवा महानगरपालिकेमध्ये नोकरीला लागलेला असेल तर तुम्हालाही हप्ता मिळणार नाही. तिसरी महत्त्वाची अट अशी आहे की तुमच्या घरातील फक्त एकाच व्यक्तीने ह्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. पीएम किसान योजनेसाठी केंद्र सरकारने यापूर्वीही नियम नियमावली जाहीर केली गेली आहे, कारण तेव्हा घरातील एकच व्यक्तीला या ठिकाणी लाभ मिळणार आहे, अनेक व्यक्ती लाभ घेऊ शकत नाही, अशी माहिती मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. तपासणीमध्ये असे आढळून आले आहे की घरातील तिघजण, चार जण किंवा पाच जण असे पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात. म्हणजेच वडिलाच्या नावावर जमीन असली तरी ते आणि त्यांची मुले हप्ता घेत होते. त्यामुळे सरकारने स्पष्ट केले गेले आहे की एकापेक्षा जास्त व्यक्ती हप्ता घेत असल्यास तो कायमचा बंद करण्यात येईल. त्यामुळे अनेक शेतकरी बांधवांना पीएम किसान तसेच नमो शेतकरी योजना लाभार्थी यादीतून बाहेर काढण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या नियमांचे पालन होत आहे की नाही हे तपासण्यासाठी तुमचे रेशन कार्ड तपासले जाणार आहे. मागच्या वेळी सरकारने रेशन कार्डची ई के वाय सी करायला सांगितले होते आणि त्याचे झेरॉक्स पीएम किसान योजनेच्या यादीमध्ये देण्याचे सांगितले होते. या झेरॉक्सवरून सरकारने तुम्हाला आडनावावरून तुमच्या घरातील किती व्यक्ती लाभ घेत आहे हे कळणे जाणार आहे. सरकारने नियमित सांगितले आहे की तुमच्या घरामध्ये जर एकापेक्षा जास्त व्यक्ती लाभ घेत असेल तर तुम्हाला देखील लाभ मिळणार नाही. सर्वात शेवटची आणि महत्त्वाची पात्रता अशी आहे, ज्या घरांमध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे त्यांना खरोखर पीएम किसान योजनेचा हप्ता येणार आहे. सरकारने म्हणले की पिवळे व केशरी रेशन कार्ड त्याच नागरिकांना, त्याच शेतकऱ्यांना दिले जाते ज्यांचे उत्पन्न कमी आहे, जे गोरगरीब शेतकरी आहे. त्यामुळे तुम्ही पीएम किसान योजना किंवा नमो शेतकरी योजना अर्ज भरताना पिवळे किंवा केशरी कार्ड या ठिकाणी झेरॉक्स दिले असेल तर तुम्हाला सुद्धा आज हप्ता येणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, पहिल्या टप्प्यामध्ये पैसे जमा होणारे जिल्ह्यांची यादी खालीलप्रमाणे दिलेली आहे, लक्षामध्ये घ्या. छत्रपती संभाजीनगर देखील जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. यवतमाळ, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर, नांदेड, लातूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, परभणी आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये लवकर पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सरकारने आता दोन्ही हप्ते एकत्र देण्याचे ठरवले आहे. त्यामुळे अगदी काही मोजक्या दिवसामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचे काम करायचे आहे. जर तुम्ही ते काम नाही केले तर तुम्हाला एक पण रुपया जमा होणार नाही. बघा, तर शेतकरी बांधवांनो, आपण जिल्ह्यांची यादी पाहिलेली आहे. जर या यादीमध्ये तुमच्या गावाचे नाव किंवा तुमच्या जीवाचे नाव यादीमध्ये असेल तर तुम्हाला देखील आज नमो शेतकरी योजना व पी एम किसान योजना असे दोन्ही योजनेच्या माध्यमातून चार हजार रुपये जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. परंतु लक्षामध्ये घ्या, फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, यवतमाळ जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, नांदेड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, परभणी आणि अकोला जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार असल्याचे मोठे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी आज या ठिकाणी आषाढी वारी निमित्त बँकांना दिलेले आहेत. परंतु हे पैसे काहीच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. तर तुम्हाला हप्ता मिळणार की नाही कसे तपासायचे? तर बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाची माहिती ती म्हणजे अशी आहे की जर मागे तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी व नमो शेतकरी योजनेचे हप्ते मिळाले असतील तर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल. म्हणजे की लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही इथून मागे तुम्हाला या योजनेचा हप्ता मिळालेला असेल तर तुम्हाला आता इथून पुढे हप्ता मिळणार आहे. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाचे एक काम करावे लागणार म्हणजे की एक के वाय सी करून घ्या आणि तुमच्या खात्यामध्ये काहीतरी पैसे राहून द्यायचा. शिल्लक जर तुमच्या खात्यामध्ये पैसे असतील तर तुमचे पैसे कटणार नाही. आणि नमो किसान महासन्मान निधी व पी एम किसान महासन्मान निधी असे दोन्ही योजनेचे हप्ते एकूण चार हजार रुपये तुमच्या खात्यावरून कापले जाणार नाही अशी माहिती मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची अपडेट. अशाच प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.